बघा, एका पिशवीत 2पांढऱ्या, 3काळ्या, 4लाल टोप्या आहेत, तर त्यापैकी 3 टोप्या किती प्रकारे काढता येतील? प्रश्न सोडवायचा कसा सर? संभाव्यता या घटकावरील हा प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, 2पांढऱ्या, लक्ष द्या, 3काळ्या आणि 4लाल काय आहेत? टोप्या आहेत. या टोप्यांची बेरीज करा. 4 आणि 3 7 आणि 2 9 टोप्या पैकी 3 टोप्या किती प्रकारे काढता येतील? याचा अर्थ 9 फॅक्टर बाय 3 फॅक्टर. 9 टोप्यापैकी 3 टोप्या किती प्रकारे काढता येतील? तुमच्या फॅक्टरच्या हिशोबात 9 फॅक्टर बाय 3 फॅक्टर. मग याची मांडणी अंशामध्ये 9 फॅक्टर भागीला छेदामध्ये 3 फॅक्टर. आता इथं एक गोष्ट, उत्तराप्रत जाण्याचा शॉर्टकट. अंशामध्ये किती आहेत हो? 9 आहेत सर. छेदामध्ये 3 आहेत. आता 3 मध्ये आणखी किती मिळवले म्हणजे उत्तर 9 येते? 3 मध्ये 6 मिळवले म्हणजे उत्तर 9 येते. 3 फॅक्टर सोबत 6 फॅक्टर घ्या. 6 आणि 3 आता बेरीज 9 झाली सर. या 9 फॅक्टरचं विभाजन उत्तर त्या क्रमानं 9 गुणिला 8 गुणिला 7 गुणिला 6 फॅक्टर पर्यंत या छेदस्थानी 3 फॅक्टर आणि 6 फॅक्टर. इथं 6 फॅक्टरला 6 फॅक्टर खलास लेकरांनो. आता 9 गुणिला 8 गुणिला 7 अंशामध्ये छेदामध्ये हे 3 फॅक्टर याची विभागणी उतरत्या क्रमानं 3 गुणिला 2 गुणिला 1 अशी. आता ताडतोड, 3 तिरी 9 आणि बेचूक 8, उरतात काय? 3 4 आणि 7. 3 गुणिला 4 गुणिला 7 हा सर्व गुणाकार 3 चूक 12, बारी साती 84 हे या प्रश्नाचं उत्तर. अर्थात त्यापैकी 3 टोप्या किती प्रकारे काढता येतील? 84 प्रकारे हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संभाव्यता ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.